टोमॅटोचे बाजारभाव उतरल्यामुळे शेतकरी अडचणीमध्ये आलाय. सध्या नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये एका क्रेटला शंभर ते दीडशे रुपये बाजारभाव मिळतोय. आवक देखील घटली, परंतु बाकीच्या राज्यामध्ये टोमॅटोची आवक वाढल्यामुळे बाजारभाव पडलेत असं व्यापारी वर्गाकडून सांगण्यात येते. टोमॅटोचे बाजारभाव पडल्यामुळे शेतकऱ्याचं अर्थकारण मात्र कोलमडलं आहे. Bureau report, Vighnahar Times, Narayangaon.
आज काय फार वाटोळ झालं काय?
आज काय शंभर रुपये. शंभर सव्वाशे.
शंभर रुपये
किती किलोचं क्रेट असतं?
वीस किलोची क्रेट.
वीस किलो.
कुठल्या जातीचे टोमॅटो आहे ती?
ही शाहू शाहू व्हरायटी.
अं, कुठून आले तुम्ही?
चाळकवाडी.
भाऊ, तुम्ही कुठून आले?
शिंगवे पारगाव.
शिंगवे पारगाव. किती टोमॅटो?
टोमॅटो आहे दोन एकर. आताच नवीन चालू झालेत, पण मार्केटच फार ना म्हणजे बेकार परिस्थिती.
आता किती आलेत?
हा,
आज किती आणलेत?
आज आणलेत पन्नास कॅरेट.
काय भाव मागितले?
काय मागतीच नाही ते काय.
असं मागतेच नाही.
शंभर रुपये चालू आहे.
बदल्याच्या भावात मागतात.
बदल्याच्या भावात मागतायत.
हा, बदला नव्वद रुपये जातोय आणि हा, इथं शंभर रुपये माग.
आता आवक वाढली असेल ना बा बाजूच्या ठिकाणी, म्हणजे इतर राज्यामध्ये.
हा, बाकी बा दुसऱ्या राज्यामध्ये आवक वाढली असं बोलतात ते.
काय शेतकऱ्याला काय कोण वाली आहे का?
व्याप
नाही ना.
नाही नाही, शेतकऱ्याचं कोण वाली नाही. व्यापाऱ्यांची मजा आहे, शेतकऱ्यांचं काय?
नाही नाही, व्यापाऱ्यांची काय मजा आहे?
अहो, इथून घेतात ते आणि परत डबल दुसरीकडे विकतायत.
अहो, एकदा तुम्ही व्यापारी होऊन बघा, त्यांचं दुःख असेल ना काही.
अहो आता, अहो आहे, पण आता मुंबईला आता कॅरेट तुम्हाला सांगतो लोकल मार्केटमध्ये चाळीस रुपये किलो चालू आहे.
भाव कमी नाही, किरकोळ भाव कमी नाही.
नाही नाही, नारायणगावमध्ये पण चाळीस रुपये पन्नास रुपये किलो असेल लोकल, परंतु आता ही परिस्थिती जी आहे ती आहे ना.
हा, किलोच आहे, किलो. हा, बरोबर.
मग मुंबईला का पाठवत नाही मग?
नाही ना. आता काय मुंबईला एवढे आपलं एकदम सेल नाही ना होत. समजा गाय वाहतूक खर्च किंवा
वाहतूक खर्च वगैरे परवडत नाही.
नाही, एकटा एकटा शेतकरी एवढं करू शकत नाही.
आता एवढा एकदम आपण एक गाडी भरून नेल्यावरती आणखी वन टाइम तिथं विकते.
तुमचं कुठलं गाव म्हणले?
शिंगवे पारगाव.
शिंगवे पारगाव. वळसे पाटलांच्या तालुक्यातले का निकम साहेबांच्या तालुक्यातले?
वळसे पाटलांच्या तालुक्यात. नाही, निकमच्या म्हटलं तरी चालेल, वळसे पाटलांच्या म्हटलं तरी चालेल.
का विधानसभेला कोणाच्या मागे होते?
निकम साहेबांच्या.
अच्छा, निकम साहेबांच्या. पडले बिचारे नाही का?
पडले आता काय ते पडले म्हणताच यायचं नाही तसं.
पडले नाही, पडली तरी आली ती.
थोड्या थोड्या मताने थोडंसं हे झालं, बाकी काय.
हो. काय कशामुळे झालं?
काय आता थोडंसं वळसे पाटील साहेबांचे कारखानदारी वगैरे थोडंसं ते मतदान ते त्यांना हक्काचं होतं, त्यामुळे थोडंसं झाला प्रॉब्लेम.
निकम यांचा स्वभाव कसा आहे?
चांगले आहे.
चांगला आहे, शेतकरी हिताचा आहे.
हो, शेतकरी पुत्र आहे.
आता परवा थापलिंगला यात्रा झाली, दोघं नेते एकत्र पाहायला मिळाले.
हो,
काही एकत्र यायला पाहिजे परत?
आले तरी काही चांगलेच आहे, पण वाटत नाही तसं होईल म्हणून.
का बरं?
आतून तिडा आहे मनामध्ये.
काय मतभेद भरपूर अं, कार्यकर्त्यांच्या मनामध्ये आहे.
अहो, राजकारणामध्ये कुठलीच गोष्ट शक्य नाही, काही होऊ शकतं.
नाही, ते तर आहेच, ते तर आहेच, पण तरी पण हो आहे नक्कीच, पण खाली स्थानिक लेवलला कार्यकर्त्यांचं मनोमिलन नाही ना होऊ शकत गाव पातळीवर किंवा बाकीच्या ठिकाणी.
शेवटी दोघं गुरु शिष्य आहेत ना. अहो, मला एक सांगा, शरद पवारांचा पक्ष आणि उद्धव ठाकरेंचा पक्ष एकत्र येऊ शकतो?
हम्म. हो,
बाळासाहेब ठाकरे म्हटले तर दुकान बंद करायची पाळेल तर चालेल, पण काँग्रेस बरोबर जाणार नाही. त्यांनी काँग्रेसलाही सोबत घेतलं होतं.
हा, ते तर आहे. राजकारणात तुम्ही म्हणता तसं
इथे तसं काय देवदत्त निकम आणि वळसे पाटलांचं काय वेळे भोपळ्याची दुश्मनी नाही.
नाही, ते तर आहेच. काय राजकारण आहे, राजकारणात तुम्ही म्हणता तसं कधी काही होऊ शकतं, तसं नाही सांगता येत.
तुम्हाला काय वाटतं, एकत्र यावं?
आले तर चांगलंच आहे, तालुक्याचा विकास होईल दोन दोघं जर एकत्र आले तर.
काय होतं, अशी दुश्मनी राहिली ना तर तरुणांमध्ये पण वेगवेगळे गट तयार होतात, खुनशी वातावरण तयार होतं.
नक्- नक्कीच नक्कीच
एक जीवानी सगळे राहिले तर विकास पण होईल आणि तालुक्याचा समन्वय राहील.
नक्कीच. हो, बरोबर आहे.
वळसे पाटलांच्या जवळचे जे आहेत बाकीचे पुढारी, त्यांनी त्यांना आपलंसं केलं पाहिजे ना.
वळसे पाटील काय दिलदार माणूस आहे ना.
नाही, वळसे पाटील आहे दिलदार, त्यांच्या बाजूला जे आहेत.
त्या दिवशी वळसे पाटलांनी घाटामध्ये देवदत्त निकम यांचं नाव घेतलं ना,
हा बरोबर आहे.
तर निकम साहेब कुठं म्हणाले की बाबा चला वळसे साहेब आले तुमचं स्वागत आहे, असं बोलले का घाटात?
नाही, मी नाही पाहिली ती बाईक, सगळ्यात महत्वाचं. त्यामुळे मी त्याच्यावरती काय भाष्य करू शकत नाही, कारण मी पाहिले नाही म्हटल्यावरती.
पण एक व्हायला पाहिजे.
एक झाली तर चांगले, तालुक्याच्यासाठी, तालुक्याच्या हितात जर दोघं जर एकत्र आले तर चांगलं होऊ शकतं. बघ.
हो, काय मागताय का?
आम्ही शेतकरी. हा, चास पिंपळदरी, अकोले.
शेतकरी कुठून आले? तालुका अकोले.
हा,
काय म्हणताय अकोल्यामध्ये?
अकोल्यामध्ये आमचे आमदार किरण लहामटे, किरण किरण लहामटे आमदार आहे.
बर बर, काम चांगलं आहे.
हा, आम्ही आम्ही इकडेच येतो टोमॅटो घेऊन.
टोमॅटो किती? हां बोला.
आज दोन गाड्या होत्या, अडीचशे कॅरेट होते आज.
बरं, इकडेच काय आणता बरं, तिकडे सोय नाही का?
नाही, सोय म्हणजे असं आहे का संगमनेर मार्केटला लोडिंग नाही ना, आणि लोकल गिराईक कमी आहे संगमनेरला.
बर,
हे काय व्यापारी इथं तुमच्या समोर आहे.
इकडे बाजार कसा मिळतो?
तिकडं तिकडं म्हणजे तिकडच्या नाही मार्केटमध्ये पन्नास रुपयाचा फरक पडतो.
तिकडे बाजार भाव काय आता?
हा, तिकडं आज सव्वाशे दीडशे रुपये, इथं इथं दीडशे ते दोनशेपर्यंत जाते, दोनशे सव्वा दोनशे.
इकडे अहो यांना विचारा काय भाव मागितले.
हा, नाही आता कसं आहे, मालाच्या साईज अवलंबून आहे.
आता काय हा माल काय खराब आहे काय?
असं साईज, हा साईजमध्ये जरा, त्याच्यामुळे मग ते याचा माल शंभर सव्वाशे दीडशे पर्यंत मागतो.
मग केवढी साईज पाहिजे?
आता तिथं एवढ्या गाडीत एवढा ना माल सगळा साईज
हे असं. हा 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 असं.
तरी शंभर रुपयाने मागतायत.
तरी शंभर रुपये
हा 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 तसं ज्यूसला बी ऐंशी नव्वद रुपये घेतात असं. असं
शंभर रुपये मागत नाही.
नारायणगावच्या मार्केटबद्दलचं काय मत आहे तुमचं?
नारायणगावचं मार्केट तिजी मंदी माल विकला जातो.
मार्केट नारायणगावचं नक्की चांगलं आहे, पण नारायणगावच्या मार्केटला एक मोठा प्रॉब्लेम झालेला आहे का ते म- बीडवाले जे येतात ना, त्यांनी नारायणगावच्या मार्केटचं वाटोळं केलेलं आहे. ते बीडवाले काय करतात, रात्रीच येऊन थांबतात तिथं आणि ते नंतरला काय होतं, काही भावात माल विकतात. त्यामुळे इथल्या स्थानिक शेतकऱ्यांचा लय मोठा प्रॉब्लेम तयार झाला. आज दोन चार वर्ष आम्ही पाहतोय, आपले दरवर्षी ना दोन चार महिने टोमॅटो मार्केटला चालतात बारा महिन्यातून.
काय उपाय केला पाहिजे?
काय आता हे बाहेरचे माल तर काय काय बोलणार आहे?
उपाय काहीच करता येणार नाही. उपाय उपाय आता असं आहे का तिकडे बीड बंद असल्यामुळं त्यांना मार्केटिंग कुठंतरी करावंच लागणार आहे.
मग आपले शेतकरी
आणि हा, आणि शेतकऱ्याला माल हा कोणत्या तरी मार्केटला विकलाच गेला पाहिजे नाही का. आता समजा ते बी त्यांच्या जागी आपण जर असलं तर आपण तोच विचार करणार आहे नाही का.
नाही, पण त्यांच्यामुळे झाले ना प्रॉब्लेम झालाय का नाही?
असं आहे, त्यांच्यामुळं इथं प्रॉब्लेम, नारायणगावला प्रॉब्लेम आहे.
शंभर टक्के प्रॉब्लेम झालेला आहे त्यांच्यामुळे, नारायणगावला प्रॉब्लेम झालेला आहे त्यांच्यामुळे.
पण दुसऱ्या दुसरा विचार जर केला तर असं आहे का तुम्हाला ते जर लोक जर इकडे जर नाही आले तर इथं बी यांचं लोडिंग होणार नाही. गाड्या माल जर नसल्यावर मग इथले व्यापारी निघून निघून हा विकू शकतो, विकायला त्याला अधिकार आहे ना पूर्ण, असं आहे ना.
शेतकरी आपला माल कुठे विकू शकतो ना.
आता इधर इथले व्यापारी नाशिक बाहेर बी जाऊ शकतात असे.
तसं लोकल गिराईक नारायणगाव मार्केटला आहे ना इतर मार्केटांपेक्षा जादा आहे असे. आणि माल बी प्रत प्रतवारे क शेतकऱ्यांनी व्यवस्थित जर करून जर आणली तर चांगल्या प पद्धतीने विकला जातो. नंबर वन माल आहे त्या त्यानुसार विकला जातो. पण अ, को- कुठल्या बी व्यापाऱ्याने माल आमच्यावाले टोटल एका गाडीमध्ये एकशे एकवीस कॅरेट होते, दुसऱ्या म- याच्यामध्ये एकशे नऊ कॅरेट होते असं.
तुमची आज टोमॅटो किती होती? आज काय भाव गेले?
आज अ, आम्ही साऊ दिले एकशे ऐंशी ते दोनशे रुपये आणि विरान मिडियममध्ये होतं एकशे सत्तर रुपये दिले या भावचे, याच्यावाले होतं एकशे सत्तर रुपये असं. त्यामुळं प्रॉब्लेम आहे शेट त्याचा.
हे काय ते एकच राही.
लाल ते गदर आहे, ते गदर आहे. याचं लाल झालं थोडं, लाल लो लाल गेलं.
आणखीन काय पाहिजे?
तो काय भाव मागताय?
काय आता भाव चाललाय काय माहिती, आपल्याला एकच पाहिजे ना.
एक क्रेट पाहिजे का?
हम्म.
देऊन टाक मग काय
नाही देऊ ना, द्यायला काय रिकामा काय सगळं काय भाव पाहिजे?
मागा ना.
तुम्ही काय भावाने देताय काय माहिती.
लावा एकशे चाळीस रुपये.
तर जो भाव आहे तो हा घ्या की एक.
द्या चला.
हा
तुम्हाला जे पाहिजे ते घ्या ना.
हम्म.
ते आतमध्ये पण चांगले आहेत काय.
पहिलंच आहे, पहिलंच.
पहिल्यांदा काय असतं सर्व माल
सहावे ना, सहावे ना, एक नंबर मध्ये
सहावे सहावे.
एक टोमॅटो घेऊ का?
घ्या हो, घ्या.
हा घेतो.
घ्या खावाले.
परत म्हणायची चोरी झाली.
नाही नाही.
चोरी कशी म्हणता येईल?
नाही नाही चोरी नाही, चोरी नाही. अहो खायला शेतकरी कधीच नाही.